नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद भरती दोन हजार तेवीस मागच्या आठवड्यामध्ये राहिलेल्या zp परीक्षाचे वेळापत्रक जाहीर करण्यात आलेले होते. तीन जिल्ह्याच्या परीक्षा पुढे ढकलण्यात आलेल्या आहे. डिटेल अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर जिल्हा परिषदेच्या नवीन अपडेटसाठी Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, मागच्या आठवड्यामध्ये जिल्हा परिषदेच्या परीक्षेचे वेळापत्रक जाहीर करण्यात आलेले होते, परंतु विधान परिषद निवडणुकामुळे रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्हा परिषद या तीन जिल्ह्यांचे पेपर पुढे ढकलण्यात आलेले आहेत आणि बाकी जिल्ह्यांचे पेपर त्यांनी ज्या तारखेला दिलेले आहेत त्याच तारखेला होतील. बघा, बिगर पेसा क्षेत्रातील एकवीस जिल्हा परिषदेच्या आरोग्यसेवक चाळीस टक्के, आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के, हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी, आरोग्य सेवा महिला व कंत्राटी ग्रामसेवक या पदाच्या परीक्षेचे वेळापत्रक यापूर्वी जाहीर करण्यात आले आहे. तथापि रायगड, रत्नागिरी व सिंधुदुर्ग या बिगर पेसा जिल्हा परिषदेच्या क्षेत्रामध्ये कोकण विभाग पदवीधर विधान परिषद निवडणुकीची आदर्श आचारसंहिता लागू झालेली आहे. त्यामुळे रायगड, रत्नागिरी व सिंधुदुर्ग या जिल्हा परिषदेच्या परीक्षा निवडणूक आयोगाची परवानगी प्राप्त झाल्यानंतर घेण्यात येईल. उर्वरित अठरा बिगर पेसा क्षेत्रातील जिल्हा परिषदेच्या परीक्षा यापूर्वी निश्चित केलेल्या वेळापत्रकानुसार होईल, याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यावी. विद्यार्थी मित्रांनो, फक्त तीन जिल्ह्यांच्या परीक्षा पुढे ढकलण्यात आलेल्या आहे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग, आणि बाकी जिल्ह्यांचे पेपर त्यांनी दिलेल्या वेळापत्रकानुसार होतील. हा व्हिडिओ तुमच्या विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेटसाठी Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.